हॅलो स्टुडंट, खास विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव मी आज दाखवणार आहे सामाजिक शास्त्र या विषयाची दहावी बोर्डची एक आदर्श उत्तरपत्रिका. एकच नाही तर दोन आदर्श उत्तरपत्रिका मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला समजून येईल की कोणत्या कोणत्या मुद्द्यांना महत्त्व द्यावं लागतं, ज्याच्यामुळे की आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स पडू शकतात. चला तर स्टुडंट्स, मी एकतर तुम्हाला दोन उत्तरपत्रिका दाखवणार आहे आदर्श अशा स्वरूपाच्या, त्याचबरोबर शेवटी प्रश्नपत्रिका दाखवणार आहे. सो पहा, अभ्यास करा आणि स्क्रीनशॉट काढून घ्या. हा आहे पहिला प्रश्न. विधाने पूर्ण करून पुन्हा लिहा. हा आहे नेक्स्ट प्रश्न. चुकीची जोडी ओळखून लिहा. See student, next page. एक्स्ट्राचे प्रश्न सोडवण्याचा फायदा असा असतो बघा, इथे रॉंग आन्सर झालेले आहे परंतु एक्स्ट्राचा प्रश्न आहे. नेक्स्ट बीट्स पहा, मागचा एक प्रश्न चुकला होता परंतु इथे एक्स्ट्रा बीट सोडवल्यामुळे आउट ऑफ मार्क्स पडलेले आहेत. वेळ मिळाल्यास एक्स्ट्रा जरूर सोडवा. हा नेक्स्ट प्रश्न, टिपा लिहा, द्वंद्ववाद. स्टुडंट्स, एक गोष्ट लक्षात येईल की अक्षर जर एखाद्या वेळेस खूपच छान नसेल तरीसुद्धा तुमचं उत्तर जर योग्य असेल तर त्याला पैकीच्या पैकी मार्क्स नक्कीच पडतात. ही आहे दुसरी टीप, राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय. पहा कशा पद्धतीनं सुटसुटीत आणि व्यवस्थित मुद्देसूद उत्तर लिहिलेलं आपल्याला दिसून येईल. प्रश्न तिसरा, सकारण स्पष्ट करा. तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासावा लागतो याचं हे उत्तर. दूरदर्शन लोकप्रिय माध्यम का याचं हे उत्तर. सकारण स्पष्ट करा. स्टुडंट्स, आपल्या चॅनलवर सर्व प्रकारचे दहावी बोर्डसाठी आवश्यक असलेल्या उत्तरपत्रिका, त्याचबरोबर ग्रामर, रायटिंग स्किल, मराठीसाठी उपयोजित लेखन, स्वमत किंवा निबंध कसा लिहावा यासारखे संपूर्ण व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तरी जरूर या गोष्टीचा लाभ घ्या.
आणि महत्त्वाची सूचना, तुम्हाला जर याच्याशी संबंधित काही आणखी गोष्टी हव्या असतील, काही पी डी एफ हवे असतील तर ग्रुप जॉईन नक्की करा. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. संत एकनाथांची भारुडे का प्रसिद्ध झाली? सकारण स्पष्ट करा. याचं हे उत्तर. प्रश्न चौथा, दिलेल्या उतार्यावरून उत्तर लिहा. मी आणखी एक उत्तरपत्रिका दाखवणार आहे, तीही जरूर पहा. दोन वेगवेगळ्या स्वरूपाच्या आदर्श उत्तरपत्रिका दाखवते, दोन्हीचा अभ्यास करा आणि त्यानुसार स्वतःची आन्सर शीट जरूर लिहा. आणि त्याचबरोबर प्रश्नपत्रिका पण शेवटी दाखवणार आहे. सविस्तर उत्तरे लिहा. प्रश्न पाचवा, मुद्दे पाडण्याची, मुद्दे लिहिण्याची एक वेगळी मेथड इथे दाखवलेली आहे. या पद्धतीनं डॅश देऊन वेगवेगळे मुद्दे इथे लिहिलेले दिसतात. तुम्ही इथे वन टू थ्री अशा प्रकारे क्रमांकसुद्धा लिहू शकता. शाळेतील एक विद्यार्थिनी क्रांती देवकते हिने लिहिलेली ही उत्तरपत्रिका आहे. ती सर्वांना पाहून त्या प्रकारे छान उत्तरं सर्वांना लिहिता यावीत यासाठी या दोन उत्तरपत्रिका दाखवते. आणखी एका विद्यार्थिनीची उत्तरपत्रिका दाखवणार आहे, जिचं नाव आहे शिवगंगा देवकते. तिनेही अतिशय सुंदर चाळीसपैकी चाळीस मार्क्स मिळवलेले असलेली एक आदर्श उत्तरपत्रिका. प्रश्न सहावा, रिकाम्या जागा, सॉरी म्हणजेच विधाने पूर्ण करा. फक्त पेपर कसा लिहिला आहे एवढंच पाहू नका, तर ते कसे मुद्देसूद लिहिलेलं आहे आणि ही उत्तरपत्रिका जरूर अभ्यासून जा. प्रश्न आठवा, प्रश्न आठवा ब, प्रश्न नववा, शेवटचा प्रश्न. आता पाहणार आहोत दुसरी एक आदर्श उत्तरपत्रिका आणि शेवटी प्रश्नपत्रिका. ही एक दुसरी उत्तरपत्रिका.
प्रश्न दुसरा. अशाच इतर सर्व विषयांच्या आदर्श पत उत्तरपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. बोर्डसाठी आवश्यक असणारं इंग्रजी ग्रामर तसंच रायटिंग स्किलसाठी प्लेलिस्ट जरूर चेक करा. इतर काही इतर विषयांशी जरी प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही आमचा ग्रुप जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. प्रश्न तिसरा, प्रश्न तिसरा मधला तिसरा, प्रश्न चौथा. आणखीही काही प्रश्न असतील किंवा सोडवलेल्या उत्तरपत्रिका हव्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. खूप जणांचा प्रश्न असतो की अक्षर जर चांगलं नसेल तर मार्क्स पडतात का, तर असं काहीही नसतं. इथे अक्षर तेवढंसं चांगलं नाही, परंतु तरीसुद्धा चाळीसपैकी चाळीस मार्क्स मिळालेला ही आन्सर शीट आहे. अक्षर थोडंफार चांगलं नसेल तरी चालतं, परंतु मुद्देसूद लिहिलेलं असणं खूप गरजेचं असतं, जसं की या पेपरमध्ये दिसतंय. प्रश्न आठवा अ, प्रश्न आठवा ब, प्रश्न नववा. प्रश्न नवव्यामधला एक्स्ट्रा प्रश्न सोडवलेला इथे दिसतो, जो की चेक करत असताना पहा या पद्धतीनं राऊंडमध्ये त्याचे मार्क दिले जातात सर्कलमध्ये. जर एक्स्ट्राचा प्रश्न सोडवलेला असेल तर, म्हणजे बोर्डच्या पेपरमध्ये चेक करताना तो गृहीत तो काउंट केला जात नाही. आता पाहणार आहोत याच पेपरची प्रश्नपत्रिका. ही आहे प्रश्नपत्रिका. स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला आदर्श उत्तरपत्रिकेत कोणत्या प्रश्नाचं कोणतं उत्तर लिहिलेलं आहे ते तुम्हाला नक्की समजेल. स्क्रीनशॉट काढून उत्तरपत्रिका, स्वतःची उत्तरपत्रिका जरूर लिहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. ग्रुप जॉईन जरूर करा, ज्यामध्ये आपण इतर विषयांच्या तसेच इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओज तुम्हाला मिळतील. काही आवश्यक असणारं मटेरियल तेही तुम्हाला ग्रुपवर दिल्या जाईल. ग्रुप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे. Thank you so much for watching. Thank you.